When there is no news, there is good news. मनाला धैर्य देणारं हे वाक्य हे सैनिकांच्या आणि सैनिकांच्या परिवारामध्ये कायम लक्षात ठेवलं जातं. याला कारण असं आहे की सैनिकांचं अतुलनीय धैर्य, असामान्य असं त्याग, कर्मयोगी जीवन आणि हे सगळं जवळून बघणाऱ्या, sainik जाणण्याचा प्रयत्न करणाऱ्या अनुराधाताई, या दोघांचीही भेट आज आपल्याला घडणार आहे. तेव्हा सुजाण वाचकांनो, पुस्तक दर्पणमध्ये मी prachidamle आपलं सहर्ष स्वागत करते. इंडियन आर्मी डेच्या निमित्ताने आज हे पुस्तक आपल्या ओळखीसाठी घेऊन आले. आपल्या आजच्या पुस्तकाचं नाव आहे sainik, म्हणजे तुमच्या उद्यासाठी आपला आज देणारा sainik. लेखिका आहेत अनुराधा प्रभुदेसाई. राजहंस प्रकाशन पुणे यांचं हे पुस्तक आहे. आपण 2019ची आवृत्ती संदर्भासाठी घेतली आहे. पुस्तक खरेदीसाठी लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, आपण त्याचा जरूर लाभ घ्यावा. साधारण 159 पानांच्या या पुस्तकामध्ये भारतीय sainik जाणण्याची आपल्याला संधी दिलेली आहे. हे पुस्तक लेखिकेने भारतीय सैन्यातल्या हुतात्म्यांना आणि वीरकन्या, वीरपत्नी आणि वीरपुत्रांना समर्पित केलं. सुरुवातीला त्या प्रामाणिकपणे सांगून जातात. त्या म्हणतात की हे सगळं जेव्हा त्यांच्या आयुष्यामध्ये चॅप्टर म्हणू आपण प्रकरण सुरू झालं sainik जाणण्याचं, त्यापूर्वी त्या तुमच्या आमच्यासारखं सुखवस्तू आणि अगदी कॅज्युअल दृष्टिकोन असलेलं आयुष्य जगत होत्या. म्हणजे सैनिकांच्या बद्दल त्यांना सुतराम कल्पना नव्हती, सैनिकांच्या आयुष्याबद्दल, त्यातल्या आव्हानांबद्दल. मग निमित्त काय झालं तर kargil युद्धाचं तात्कालिक कारण म्हणूया आपण. त्यानंतर जेव्हा त्या द्रास भागामध्ये सैनिकांची गाठभेट घेण्यासाठी गेल्या होत्या तेव्हा तोलोलिंगच्या पायथ्याशी त्यांना एक वेगळा अनुभव आला. त्यांच्या लक्षात आलं की 16,000 फुटावरच्या टायगर हिलवरती किंवा तत्सम आणखीन उंच बर्फाच्छादित शिखरांवरती युद्धाच्या प्रसंगी किंवा युद्ध नसताना सुद्धा डोळ्यात तेल घालून सतत आपल्या देशाप्रती असलेल्या कर्तव्याची निष्ठेने अंमलबजावणी करणारे आपले भारतीय sainik किती विपरीत परिस्थितीत ते जगत असतील आणि त्या जोरावरती इथे आपण किती सुरक्षित आयुष्य, अगदी मोकळा श्वास घेऊ शकतो. जेव्हा या सगळ्या विचारांनी त्यांच्या मनामध्ये भावनिक कल्लोळ माजवला ना, तेव्हा जणू काही एवढे वर्ष त्यांच्या मनावरती सुखवस्तूपणामुळे आलेलं का होईना, बर्फासारखं जे बधीरपण होतं ना, ते वितळून गेलं. आणि मग त्या विचार करायला लागल्या या गोष्टीचा गांभीर्याने. तिथेच त्यांच्या मनामध्ये यासाठी म्हणजे sainik जाणून घेण्यासाठी जी तळमळ आहे त्या तळमळीचं बीज रुजलं असं म्हणायला हरकत नाही. आणि मग हळूहळू लक्ष फाउंडेशन असू दे, मिशन लडाख असू दे, या संकल्पनांचा कुठेतरी मनामध्ये उद्भव झाला.
मग मुळापासून सुरुवात करताना त्या सांगतात की 2005 सालापासून त्यांचे लडाख दौरे सुरू झाले. या दौऱ्यांदरम्यान त्यांच्या वेगवेगळ्या पदांवर कार्य करणाऱ्या सैनिकांशी गाठीभेटी झाल्या. या दरम्यान त्यांना आलेले वेगवेगळे थक्क करणारे, कधी भयभीत करणारे, कारण सतत मृत्यूचं सावट असतं त्या प्रदेशामध्ये, किंवा काही वेळेला, बरेच वेळेला म्हणू आपण, सैनिकांपुढे नतमस्तक व्हावं असं वाटायला लावणारे हृदयस्पर्शी अनुभव. हे अनुभव त्यांच्या जोडीने आपणही वाचत जातो, आपणही या सगळ्या मंडळींच्या भेटीगाठी घेत जातो आणि मग आपल्याला जगण्याची एक वेगळीच बाजू समोर येते, ती अंतर्मुख करून जाते. अर्थात सुरुवातीला हे प्रसंग वाचताना किंवा या गाठीभेटी घेताना असं म्हणूया की आपण गांगरून जातो. का बरं? कारण हे जे विराट विश्व आहे ना, त्यामधली मृत्यूची सततची सोबत ती आपल्याला नवीन असते, सवयीची नसते रोजच्या आयुष्यामध्ये. ती असुरक्षितता, ते लागणारं धैर्य, या सगळ्या गोष्टी आपल्या परिचयाच्या नसतात आणि म्हणून थोडीशी भीतीच वाटते सुरुवातीला आपल्याला. मग मात्र आपण या सैनिकांच्यामधून आपल्याला वेगवेगळे जे पैलू दिसतात ना, त्या पैलूंपुढे आदराने नतमस्तक होत जातो. सांगायचं झालं तर एखादा 21-22 वर्षाचा पोरसवजा सैनिक एवढ्या हजारो फूट उंचीवरच्या शिखरावरती तो आपलं कर्तव्य 36 तास करतोय बरं का. आणि आपण त्याचं कौतुक केल्यानंतर तो म्हणतो की याच्यात काय विशेष आहे. पुढे काय म्हणतो, सिर्फ दिमाग में डाल देना है. किती सोपी गोष्ट आहे, पण करायला किती कठीण आहे ना. किंवा मग एखादे सियाचीन हॉस्पिटलमधले मेजर ब्रह्मा आपल्याला सांगून जातात की तुम्ही रोजच्या आयुष्यामध्ये मृत्यूला घाबरत असता आणि त्यामुळे जगण्याला धरून ठेवण्याची धडपड करत असता. सैनिक काय करत असतो, तर मृत्यूला मिठीत घेऊन आणि आयुष्य खांद्यावर टाकून धीराने मार्गक्रमण करत असतो. एखादे विंग कमांडर ग्रोवर आपल्याला भेटतात. उड्डाणाला जाताना ते आपल्या पत्नीचा निरोप कसा घेतात, सांगतात की कदाचित हे शेवटचं उड्डाण असणार आहे. पण त्याच वेळेला गुरुद्वारामध्ये नतमस्तक होत असतात, लीन होत असतात. कशासाठी? जीवन मागण्यासाठी? मुळीच नाही, तर कर्तव्य बजावताना तितक्याच धैर्याने आपल्याला वाटेल त्या प्रसंगाला सामोरं जाता यावं यासाठी देवाची प्रार्थना करत असतात. कधी आपल्याला भेटतात धिप्पाड शरीराचे कर्नल गुरमीत सिंग. 8 वर्ष बहिणीची भेट न झाल्यामुळे रक्षाबंधनाला राखी बांधून घ्यायला तळमळणारा हा माणूस जेव्हा अनुराधाताईंकडून राखी बांधून घेतो आणि या भव्य शरीरामधल्या भावनाशील मनाची जेव्हा आपल्याला कल्पना येते, दिसतं ते मन, तेव्हा अनुराधाताईंबरोबरच आपल्याही पापण्या आपल्याशी असहकार पुकारतात, म्हणजे अश्रूंना रोखू शकत नाहीत. आणि मग आपल्या डोळ्यांसमोर येतात त्या अशा बहिणी की ज्या भावाने आपल्याला हवं ते गिफ्ट दिलं नाही म्हणून रुसून बसतात, किंवा इस्टेटीवरून किंवा कुठल्या एक क्षुल्लक कारणावरून आपल्या बहिणीपासून दुरावलेले भाऊ. हे सगळं आपल्या सिव्हिलियन्सना परवडू शकतं ना, कारण सैनिकांना जेवढं कुटुंबाचं, नातेसंबंधांचं मोल असतं तितकं ते कदाचित आपल्याला उरलेलं नसतं अतिपरिचयात अवज्ञा यामुळे.
सैनिकांसाठी या गोष्टींचं किती महत्त्व असतं त्याचं प्रत्यंतर आपल्याला हे पुस्तक वाचताना पदोपदी येत जातं. खरं म्हणजे कर्तव्य बजावताना ते स्वार्थाला पूर्णपणे बाजूला ठेवत असतात, भावनांना बाजूला ठेवत असतात, पण तरीसुद्धा ते शेवटी माणूस असतात ना. मग आपल्याला एक मुग्धा भेटते. करीन लग्न तर फौजीशीच करीन असा मनाशी दृढ निश्चय करणारी आणि तो निभावणारी मुग्धा जेव्हा आपण बघतो तेव्हा आपल्या डोळ्यांसमोर येऊन जातात लहान सहान कारणांनी, विशेषतः इगो क्लॅशेसमुळे काडीमोड घेणारी जोडपी. आणि मग आपल्याला खंत वाटते की आपल्या या जगामध्ये, म्हणजे नागरिकांच्या जगामध्ये लहान सहान गोष्टींचं आपण किती अवडंबर करत असतो, किती टोकाला जात असतो त्यासाठी. भारतीय सैनिक समजून घेण्यासाठी जेवढं हे पुस्तक आपल्याला मदत करतं ना, त्याचबरोबर आपल्या समाजामधल्या ज्या उणीवा आहेत, विशेषतः आपल्या आयुष्याकडूनच्या ज्या अवास्तव अपेक्षा असतात त्यावर विचार करायला आपल्याला हे पुस्तक भाग पाडतं. जाता जाता महत्त्वाचं हे पुस्तक म्हणजे अनुराधाताईंचं जाज्वल्य निरपेक्ष असं देशप्रेम, भारतीय सैनिकाला जाणून घेण्याची त्यांची असलेली तळमळ, जाणून घेतल्यानंतर आपल्यापर्यंत ते पोचवण्याची त्यांची धडपड, या सगळ्याची गाथा तर आहेच, पण त्याचबरोबर घास रोज अडतो ओठी अशी झणझणीत जाणीव आपल्याला करून देणारी एक संथा देखील आहे. ही संथा आपण जरूर जाणून घ्या आणि आपल्या अभिप्रायातून ती कशी वाटली हे आम्हाला जरूर कळवा. तोपर्यंत इथेच थांबते आणि आपला निरोप घेते.
वाचकांनो, तुमचं प्रोत्साहनच असंच काम करत राहण्याची आम्हाला शक्ती देईल. त्यामुळे शेअर, लाईक, सबस्क्राईबचं टॉनिक तुम्ही आम्हाला जरूर द्याल अशी खात्री आहे.